टम्म फुगलेला भटुरा म्हटलं की प्रत्येकाचंच आवडता, पण आज आपण रेसिपी बघणार आहोत ज्यामध्ये आपण अजिबातही सोडा, बेकिंग पावडर, पाणी किंवा दह्याचा असा वापर केलेला नाही आहे. फक्त एक इन्ग्रेडियंट असा वापरलेला आहे ज्याने हा भटुरा मस्त असा टम्म फुगणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipes मध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो एवढा मैदा. मैदा इथे मी चाळून असाच वापरलेला आहे. यामध्ये टाकते आहे एक टीस्पून एवढी साखर आणि एक टीस्पून एवढं मीठ. हे सगळे कोरडे जिन्नस सुरुवातीलाच अजिबातही मिक्स करायचे नाही आहे. तर काय करायचं नाही, यानंतर इथे मी बघा घेतलेला आहे drinking soda, regular unflavoured plain soda इथे आपल्याला वापरायचा आहे, तोही रूम टेम्परेचरवरचा. इथे हे जे पीठ मळणार आहे आपण ह्या सोड्याच्या साहाय्यानेच, म्हणजेच की पाण्याच्या ऐवजी फक्त ह्या सोड्याचा इथे वापर करणार आहे, ह्या ड्रिंकिंग सोड्याचा इथे मी वापर करणार आहे पीठ मळायला म्हणून. एका कपमध्ये मी थोडासा सुरुवातीला इथे काढून घेते आहे आणि त्यानंतर काय करते ना, जिथे आता आपण मीठ आणि साखर एका ठिकाणी अशी टाकलेली आहे, सुरुवातीला मी तिथे असं टाकून घेते थोडासा सोडा हा, आणि त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने नीट याला मिक्स करून घेते. आणि त्यानंतर मिक्स करून झालं की मग आपण थोडा थोडा हा ड्रिंकिंग सोडा यामध्ये ॲड करून ज्याप्रमाणे चपाती करता आपण जी कणिक मळून घेतो त्या पद्धतीनेच इथे सोड्याचा वापर करून हा मैदा इथे आपल्याला नीट असा भिजवून घ्यायचा आहे. इथे पीठ मळायला म्हणून अजिबातही पाण्याचा वापर इथे आपण करणार नाही आहे. निव्वळ ड्रिंकिंग सोड्यानेच आपण हे जे पीठ आहे नीट असं मळून घेतो आहे. पारंपरिक पद्धतीने जर भटुरा बनवायचा म्हटलं की दही घालतो आपण, त्यामध्ये बेकिंग पावडर टाकत असतो किंवा बेकिंग सोडा वापरत असतो आणि थंडीच्या दिवसात तर चक्क त्याला रात्रभर नीट असं भिजवून असं ठेवत असतो आणि त्यानंतर भटुरा बनवत असतो. पण ही जी मेथड आहे इन्स्टंट भटुऱ्याची अशी आहे, एकदा ह्या पद्धतीने भटुरा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. इथे आता पीठ मळून झालं की आता पंधरा ते वीस मिनटं आपण याला रेस्ट देऊया. त्याकरता म्हणून यावर एक कॉटनचं ओलं फडकं मी झाकून ठेवते आहे. पंधरा ते वीस मिनिटं इथं आता झालेले आहेत. आता आपण कॉटनचं कापड जे झाकून ठेवलेलं होतं ते काढून घेऊया. आणि आता यानंतर काय करू ना, थोडंसं वरनं यावरती तेल टाकायचं आहे आणि हा जो गोळा आहे नीट असा ना पुन्हा एकदा छान असा ना मळून घ्यायचा आहे. नीट असा मळून घ्यायचा म्हणजे की भटुरे देखील छान असे बनतील आहेत, म्हणून ही स्टेप अगदी काळजीपूर्वक करा. म्हणजेच की हा जो गोळा आहे छान असा ना मस्तपैकी असा ना नीट असा मळून घ्यायचा आहे. नीट आता गोळा असा छान असा मळून झाला की आता काय करू ना, आता आपण भटुरा लाटायला घेऊया. एकीकडे कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. जितपत मोठा आता आपल्याला भटुरा पाहिजे तितपत मोठा इथे गोळा घेऊन घ्यायचा आहे. एक लक्षात असू द्या टिप इथे की हा भटुरा लाटताना म्हणजे की हा instantbhatura लाटताना काय करायचं आहे ना की खूप जाड असा हा भटुरा अजिबातही लाटायचा नाही आहे. थोडासा असा पातळसरच असा आपल्याला हा जो भटुरा आहे ना तो असा लाटून घ्यायचा आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतेच की मी कुठल्या पद्धतीने हा लाटून घेतलेला आहे आणि याची थिकनेस काय ठेवलेली आहे म्हणून मी बघा, अगदी ह्या थिकनेसचा आपल्याला हा जो भटुरा आहे नीट असा लाटून घ्यायचा आहे, ना खूप असा जाड किंवा ना खूप असा पातळ असा. ठीक आहे. एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान असं तापलेलं असायला पाहिजे, तेव्हाच भटुरा जो आहे टम्म असा फुगेल आहे. भटुरा तळत असताना गॅसचा फ्लेम हाय असाच इथे आपल्याला ठेवायचा आहे, अजिबातही मीडियम किंवा लो असा आपल्याला इथे करायचा नाही आहे. भटुरा तळून झाला की लगेच गरमागरम तो सर्व करायला घ्या, कारण की गरमागरम छोले भटुरे खायची मजाच वेगळी असते. आणि बघा का मस्त असा टम्म असा छान हा भटुरा असा फुगलेला आहे, जसं की फुगाच असा की मस्त असा तेलाचं टेम्परेचर प्रॉपर असलं की सांगितलेल्या टिप्स सगळ्या फॉलो केल्यात ना की प्रत्येक भटुरा छान असा ना टम्म असाच फुगत असतो. गरमागरम भटुरा मस्त अशा पंजाबी स्टाईल छोल्यासोबत सर्व करा, ज्याची की रेसिपी लवकरच येणार आहे. तर मग काय, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.